काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी आज आपल्या परिवारासह संगमनेर तालुक्यातील जोर्वे या गावात मतदान केलं. शिर्डी लोकसभा मतदारसंघात सकाळपासून मतदान सुरू आहे. शिर्डीमध्ये आघाडीचा उमेदवार निवडून येईल असा विश्वास बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जोर्वे गावामध्ये आज सहपरिवार मतदान केलं आहे. आपण आता बघू शकतो, त्यांची मुलगी जयश्री सोबत आहे, पत्नी देखील सोबत आहेत आणि बाळासाहेबांनी आताच मतदान केलं आहे. आपण त्यांना विचारूया काय विश्वास आघाडीला आहे आणि कसं वातावरण राज्यामध्ये आहे?
नाही, महाविकास आघाडीला अनुकूलच वातावरण आहे आणि माझं मत असं आहे की आता 4 तारीख, 4 जून काही दूर नाही, आपल्याला लक्षात येईल की महाविकास आघाडीने प्रचंड मोठा विजय मिळवलेला आहे आणि देशामध्ये सुद्धा आमचं गठबंधन जे इंडिया आहे त्यांनी विजय मिळवला.
तर दुसरीकडे युतीकडनं असं दावा केला जातोय की आम्ही 45+ होणार, तसं चित्र आहे.
ठीक आहे, दावा करण्याचा भाग आहे. मी म्हटले 4 जून जवळ आहे, दावा काही कराल तुम्ही, 48 पेक्षा जास्त केला नाही एवढाच आनंद.
तर दुसरीकडे मोदी असतील, योगी असतील, अनेकांना राज्यामध्ये सभा घ्याव्या लागल्या, कुठेतरी धास्ती त्यांच्या मनात आहे.
किती सभा घ्याव्या आहेत? पंतप्रधान एका निवडणुकीमध्ये एका स्टेटमध्ये, महाराष्ट्रासारख्या स्टेटमध्ये फार तर फार वर्ष 6 महिन्यामध्ये 3 सभा, यापूर्वीच रेकॉर्ड आहे, 3 सभा घेतात सहसा वर्षभरामध्ये त्या निवडणुकीच्या. यांनी तर एका दिवसाला 3 घेतल्या, 5 फेजमध्ये असं करता इतक्या मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या आणि त्यापेक्षाही दुर्दैवानं रोज काय बोलायचं तिने, आणि त्याचा परिणाम रोज काहीतरी नवी बातमी देण्याच्या दृष्टीनं जी भाषणं आहे माननीय पंतप्रधानांची ती शोभणारी नाही त्यांना, असं अवस्था आहे.
मतदानाची टक्केवारी कुठेतरी घटताना दिसते आहे, काय आवाहन तुमचं इथल्या मतदारांना असेल?
नाही, मतदान टक्केवारी घटताना दिसते, नंतर काही दिवस गेल्यानंतर ती वाढलेली दिसते. या बाबतीत विरोधी पक्षाचं जे गठन आमचं आहे इंडिया अलायन्सने, आम्ही तर निवडणूक आयोगाकडे सुद्धा गेलेलो आहे की सगळं पारदर्शक असलं पाहिजे.
की मतदान कुठेतरी लोकांनी केलं पाहिजे आणि पारदर्शक असलं पाहिजे असं बाळासाहेबांना वाटतंय. त्यांची मुलगी जयश्रीताई देखील आपल्यासोबत आहे. आत्ता मतदान केलंय तू आणि काय आनंद आहे आणि काय विश्वास आहे?
खूप म्हणजे आनंद तर फार आहे आणि आता ही जी निवडणूक आहे ही लोकशाही बळकट करण्याची, वाचवण्याची निवडणूक आहे आणि ऐतिहासिक नक्कीच राहणार आहे आणि त्याचा मला सहभाग होता आला, त्याचा मला आनंदच आहे.
नक्कीच बाळासाहेबांच्या परिवाराने आता इथे मतदान केले आणि ते इतरांना देखील मतदान करण्याचं आवाहन केलंय.